ह्या पक्षाला निवडून दिलं तर हिंदू धर्म वाचवतात, त्या पक्षाला निवडून दिलं तर हिंदू धर्म वाचवतात, हा पक्ष हिंदू धर्माचं रक्षण करतो, असं काही लोक भुंकतात, म्हणतात. अशा लोकांना मी एकच प्रश्न विचारते, पक्ष म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? मी राजकारण्यांविषयीच बोलते सध्या. मग भाजप असू द्या, राष्ट्रवादी असू द्या किंवा काँग्रेस असू द्या किंवा सेना असू द्या किंवा अनेक कुठले इतर पक्ष असू द्या. आता सत्तेत आहे पक्ष, त्या पक्षाला निवडून दिलं म्हणून आता जो सत्तेत पक्ष आहे तो हिंदू धर्माचं रक्षण करता पक्ष आहे, असं काही जणांचं म्हणणं आहे. मी अशा लोकांना विचारते, आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला आई मानलं जातं, तिची पूजा केली जाते, आईचा दर्जा दिला जातो गाईला. मग ते हिंदू धर्म वाचवणाऱ्या पक्षाचं कर्तव्य नाही का त्या गाईचं रक्षण करणं? ज्या गायी कापल्या जातात त्या गायी कापणेपासून थांबवणं हे त्या पक्षाचं कर्तव्य नाही? कुठंतरी दोन मंदिरं बांधणं म्हणजेच हिंदू धर्म वाचवणे आहे का? कुठल्या तरी मस्जिदी पाडून त्या ठिकाणी मंदिरं उभा करणं म्हणजे हिंदू धर्म वाचवणं आहे का? फक्त एवढं केल्यानं हिंदू धर्म वाचेल असं तुम्हाला वाटतं का? जर आपण खरंच हिंदू धर्म वाचवायला बघतोय, खरंच आपण हिंदू धर्माचं रक्षण करतोय, तर मग गोमातेचं रक्षण करणं हे त्या पक्षाचं कर्तव्य नाही का? मग मला सांगा, कुठल्या पक्षानं गोमातेसाठी आतापर्यंत निर्णय घेतलाय की गोमाता ही महाराष्ट्र भारतामध्ये सोडा हो, साधं महाराष्ट्रामध्ये तरी गोमाता कापणं बंद केलंच पाहिजे, असं कुठल्या पक्षानं निर्णय घेतलाय? कुठं तुम्ही बातमी ऐकली आतापर्यंत की हा ह्या ह्या पक्षानं गोमाता रक्षणाचा निर्णय घेतलाय, ह्या ह्या पक्षानं जे गायी कापतील त्यांच्यावर कडक कारवाई करायला सुरुवात केली, ऐकलंय का तुम्ही आतापर्यंत? मग गायीचं रक्षण का केलं जात नाही? ते हिंदू धर्म वाचवणाऱ्याचं कर्तव्य नाही का? का केलं जात नाही? हिंदू धर्मात तर गाईला आई मानलं जातं, तरी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. आता मध्ये दोन महिन्याखाली काहीतरी विषय झाला, ती गोरक्षण करणारा जो मुलगा होता त्या मुलाला भर रस्त्यात मारलं टोळी जमा होऊन. मग त्या टोळीवर काय गुन्हे दाखल केले? एक दोन दिवस त्याच्या बातम्या चालल्या सोशल मीडियावरती, पण जास्त नाही, एक दोन सोशल मीडियानं दाखवली असतील. म्हणजे सोशल मीडियाला पण त्या बातम्या दाखवणं गरजेचं वाटलं नाही. अहो एखादा मंत्री, पुढारी, आमदार, खासदार कुठं हागला मुतला हे सुद्धा दाखवतात हे लोक. मग ज्या लोकांनी टोळी करून गोरक्षण करणाऱ्या एका पोराला मारलं त्याच्या बातम्या दाखवल्या नाहीत, किंवा त्या पोराला मारणाऱ्याला पुढं काय शिक्षा केली किंवा त्याला कठोरात कठोर शिक्षा केली असं जर दाखवलं असतं तरी कितीतरी ठिकाणी गायी कापणं थांबवलं थांबलं असतं. भीती बसली असती की बाबा आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये हे चालतच नाही, आपण जर गाईला कापायला गेलं तर त्याच्यावर कडक कारवाई होती, कठोरात कठोर शिक्षा होती. का? ते मुके जनावर आहेत म्हणून, त्यांना बोलता येत नाही म्हणून का? त्यांना कुठल्या पक्षाला मतदान करता येत नाही म्हणून का दुर्लक्षित केलं जातं? मग जे पक्ष जे म्हणतात ना की हिंदू धर्म वाढवायचं किंवा हिंदू धर्म वाचवायचं काम हे पक्ष करतो, एक रहा नेक रहा ह्या पक्षाला निवडून दिलं किंवा ही पक्ष सत्तेत असेल तर हिंदू धर्म सुरक्षित आहे, असं ज्यांचं म्हणणं आहे ना, मी त्यांच्यासाठी विचारते.
हां, एक दोन मंदिरं एक दोन मंदिरं उभा करणं म्हणजे हिंदू धर्म वाचवणं नाही. आम्ही हिंदू आहेत हिंदू आहेत हे म्हणणं म्हणजे हिंदू धर्म वाचवणं नाही. पूर्ण भारतामधले सोडा, आपली ही जी महाराष्ट्राची भूमी आहे ना, आपली ही मराठी भाषा, महाराष्ट्राची भूमी ही साधू संतांची भूमी आहे. थोर पुरुषांच्या पावन स्पर्शाने, थोर पुरुषाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये सुद्धा गायींची हत्या केली जाते. मग त्या गायीची हत्या थांबवणं हे हिंदू धर्म वाचवणारे जे कोण नेते पुढारी किंवा जे कुठला पक्ष आहे त्यांचं कर्तव्य नाही का? त्यांना गायी मतदान करत नाहीत का? गायीला काय कळतच नाही की बाबा आपल्या कुठल्या पक्षातल्या लोकांनी आपल्याला वाचवलं हे त्यांना कळत नाही, किंवा कळलं तरी त्यांना बोलता येत नाही, म्हणून गायीची हत्या केली जाते. कारण मान माणसं मतदान करतात, माणसांना बोलता येतं, माणसं पुढाऱ्याच्या पाठीमागं नाचतात, माणसं कोणत्या तरी पक्षाच्या पाठीमागं नाचतात, म्हणून फक्त माणसांची दिशाभूल करायची की दोन मंदिरं बांधायची आणि आम्ही हिंदूंचं रक्षण करते आहोत, आम्ही हिंदू धर्म वाचवत आहोत, ही अफवा करायची. गाई म्हणजे मुक गाई म्हणजे मुका प्राणी आहे, गाईला बोलता येत नाही, गाईला मतदान करता येत नाही, म्हणून गायींकडे दुर्लक्ष केलं जातं. काय ह्या गोष्टीत लक्ष घालत नाही? जो हिंदू धर्म वाचवणारा जो कोणता पक्ष आहे, काही जणांचं म्हणणं आहेच, अरे ही राजकारणी लोक स्वार्थी आहेत राव, हिंदू धर्म वाचवायचं कुणाला पडलेलं नाही बरं का, त्यांना स्वतःची खुर्ची वाचवणं पडलेलं आहे. म्हणून जर गायी वाचवायची असतील, गायीची हत्या वाचवायची असेल तर आपल्या जनतेला पुढाकार घेणं गरजेचं आहे. जितकं तुम्ही कुठल्या तरी नेत्याच्या मागं नाचताय ना, तितकंच गोमातेचं रक्षण करण्यासाठी नाचा, काहीतरी फरक पडेल. आणि हे निस्वार्थी प्रेम असेल मुक्या प्राण्यांसाठी आणि त्या कर्माचे फळ आपल्याला चांगले भेटतील, हे लक्षात राहू द्या. आणि मी माझे शेतकरी मायबाप आहेत त्यांना कळकळीची विनंती करते की खटकाला गाई कधी विकू नका. तुम्हाला माहित आहे का, जेव्हा गाय कापायला मशनीमध्ये जाती आणि ती गाय ओरडती, जेव्हा खाटीक तिला मशनीमध्ये टाकतो कापण्यासाठी आणि ती गाय खूप खूप जीवाच्या आकांताने ओरडती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. जेव्हा ती गाय ओरडते ना तेव्हा ती खाटीक काय बोलतो की बाई तुझी काय मग शासराब देत आहेस, तुझा जी जीव काय तुटत आहे ते आमच्या नावानं शासराब देऊ नको, ज्यानं तुला विकलंय त्या मालकाला शासराब दे, त्याचं घर बर्बाद हो म्हणून शासराब दे. ही तो खाटीक म्हणत असतो त्या गाईला. म्हणून दादांनो, कधीच खटकाला गाय विका विकू नका हो. तुमची परिस्थिती बिकट असेल, त्या गाईला टाकण्यासाठी तुमच्याकडं चारा नसेल, परेशानी असेल तर त्या गाईच्या गळ्यातला कंडा तोडा, आणि तिला जंगलामध्ये सोडून द्या. एखादी गाय म्हातारी असेल तर तिला सुद्धा जंगलामध्ये सोडून द्या, चट ती तिच्या परीनं जगेल. तुम्ही गाय खाटकाला विकल्यानंतर खूप कमी किमतीत ही खाटकं गायी घेतात, का तर कापण्यासाठी. ते सरळ सांगतात ही आता कुठल्या कामाची राहिलेली नाही, हिला आम्ही कापणारच आहोत. जास्तीत जास्त चार पाच हजारापर्यंत तुमचं जनावर तुम्ही म्हणजे तुमची गाय तुम्ही त्या खाटकाला दिली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जेव्हा गाय त्या खाटकाला विकताय ना त्यावेळेसपासून तुमच्या घराची प्रगती संपायला चालू होती, तुमचं घर खड्ड्यात जायला चालू होतंय, कारण गोमातेचा श्राप तुम्हाला लागतो, तुमच्या लेकरा बाळाला लागतो. म्हणून कधीच गाय खाटकाला ही गुपित घाला असतो, तो दिसूनही येत नाही. म्हणून कधीच खाटकाला गायी विकू नका. एक विचार करा ना, ज्या वेळेला ती गाय दूध देत होती, ज्या वेळेला त्या गायीपासून तुमचा फायदा होता, त्या गायीनं तुम्हाला एक पाना पाजलेला आहे हो, दूध पाजून तुमच्या कुटुंबाला सांभाळलं, तुमच्या लेकराला सांभाळलेलं आहे. त्या गायीच्या स्वतःच्या वासराला तुम्ही दूध ठेवलेलं नसतं, सगळं दूध तिचं काढून घेतलेलं असतं. ती दूध डेअरीला घालून तुमचं घर त्याच्यावर भागवलंय, तीच दूध तुम्ही तुमच्या लेकरा बाळाला पाजलंय. आणि तुम्ही त्या गायीचं जेव्हा ती गाय निकामी होती, ती गाय दूध देत नाही, तेव्हा तुम्ही ती गाय खाटकाला विकताय. त्या गाईला तुम्ही आई म्हणून काही दिवस सांभाळलेलं असतं ना. मग एक विचार करा, तुमच्या घरात तुमची आई जेव्हा म्हातारी होते, तुमच्या आईला काय काम करवत नाही, त्यावेळेला तुम्ही तुमच्या आईशी असंच वागताय? नाही ना वागत. मग ती मूकप्राणी आहे, तिला काय बोलता येत नाही म्हणून तिच्या दुधाचे उपकार तुम्ही कस काय विसरताय? त्या ज्या गाईला तुम्ही काही दिवस आई म्हणून सांभाळलं, तिच्या स्वतःच्या वासराला सुद्धा तुम्ही दूध ठेवलं नाही, सगळं दूध काढून घेतलं. मग त्या गाईच्या दुधाचे उपकार कसे विसरताय? तुम्हाला असं हृदयात थोडंसं पण काय वाटत नाही का त्या गाईला खटकाला विकताना? तुम्हाला अशी कल्पना होत नाही का की अरे हिच्या शरीराचे तुकडे तुकडे केले जाणार आहेत? दादांनो, कळकळीची विनंती आहे, गाय कापायला कधीही विकू नका, गाय खाटकाला कधीही विकू नका. सांभाळणं होत नाही, तिचा कांडा तोडा आणि द्या सोडून. ती तिच्या परिस्थितीनं जसं असेल तसं काडीमुडी खाऊन जगेल किंवा तिकडं मरेल, पण खाटकाला गाई विकू नका. कारण जे गाई घेऊन कापतात त्यांच्यापेक्षा चुकी मोठी आहे की जे गाई विकतात. तुम्हाला माहितीच आहे ना, हा शेतकरी समाज, ती आपण हिंदू आहेत हो, आपण हिंदू आहेत. आपण कापणाऱ्याला दोष देण्यापेक्षा विकणाऱ्याला जास्त दोष दिला जातो. म्हणून गाईचं रक्षण करा. हिंदू धर्मामध्ये गाईला आई मानलं जातं आणि आपणच आपला धर्म नाही पाळला तर मग आपल्या धर्माचं रक्षण कोण करणार आहे? अहो, काही लोकांना तर तेच पाहिजे की हिंदू धर्म बुडला पाहिजे, हिंदू धर्माचे जे काय नियम सगळे आहेत ती बुडले पाहिजे. ही काही जणांचे स्वप्न आहेत, ती स्वप्न आपल्याला मोडकळीस आणायची आहेत, आपल्या धर्माचं रक्षण करायचंय. म्हणून परत एकदा सांगते की ही राजकारणी खुर्चीसाठी झटतायत, पण आपलं कर्तव्य आहे की आपल्या धर्माचं रक्षण करणं, आपल्या गोमातेचं रक्षण करणं. म्हणून गायींना कधी विकू नका, कधीच खटकाला विकू नका, कारण खूप घाणेरडा शासाराप लागतो. तुमचं कुटुंब कधीच उबदारे येत नाही आणि कधीच पुढं जात नाही जर तुम्ही गाई खाटकाला विकत असाल तर. आणि मी परत एकदा हे जे सत्तेत असणारे पक्ष असतील किंवा दुसरे कोणते असतील किंवा पंतप्रधान मोदी असतील, ह्यांना एकच सांगते की मोदी साहेब, हे जे गोरगरीब आहेत त्यांच्याकडे जनावरं आहेत आणि त्यांची अशी बिकट परिस्थिती झालेली आहे की ती त्यांना आता चारा टाकायला सुद्धा त्यांच्याकडे चारा नसतो, पैसे नसतो. काही वेळा शेतीला निसर्ग साथ देत नाही, काही वेळा दुष् दुष्काळी परिस्थिती असते, कधी पाऊस पडतो तर कधी पडत नाही, त्यामुळे त्यांचे हाल खूप खराब असतात. तर त्यांना असा अनुदान रूपी तुम्ही चारा द्या, कमीत कमी ती त्यांच्या माणूस कसं बी पोट भरतो, माणूस उपाशी मरत नाही, कसंही पोट भरतं, पण मुक्या प्राण्याला कधी सांगता येत नाही. म्हणून मी मोदीला एक विचारते, मुख्य प्राणी तुम्हाला मतदान करत नाहीत म्हणून तुम्ही रिस्क घेत नाही का गोहत्याला, गोहत्या बंद झाली पाहिजे म्हणून? का त्यांना बोलता येत नाही म्हणून तुम्ही रिस्क घेत नाही? आपल्या दावणीचं जनावर जर आपण खाटकाला विकत असू ना तर ह्यासारखी दुर्भाग्याची गोष्ट कुठलीच नाही, आणि आपल्या हिंदू धर्मासाठी तर कुठलीच नाही. आणि ही मी आज गुढीपाडवा आहे, आपल्या हिंदू धर्माचं नवीन वर्ष आहे. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि परत एकदा लक्षात ठेवा, गोहत्या इतकं मोठं पाप कुठलंच नाही आणि गायींचं रक्षण करणं हे आपल्या हिंदू धर्माचं कर्तव्य आहे. आणि आज गुढीपाडवा नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात एकच शपथ घ्या सगळ्यांनी की आम्ही गाई खटकाला तर विकणारच नाही, पण जिथं गोमाताची हत्या होत असेल तिथं आम्ही खंबीरपणे उभे राहू, पुढं काही जरी झालं तरी.